लंकेंच्या कार्यालयात आजही अजितदादांचा फोटो, प्रश्न विचारताच खासदार निलेश लंके म्हणाले, पवार is the power. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी खासदार शरद पवार यांची साथ सोडत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात उमेदवार उभे करून थेट लढत दिली. मात्र निवडणुकानंतर दोन्ही गटातील नेत्यांमध्ये अनौपचारिक गाठीभेटी वाढू लागल्या. काही सार्वजनिक कार्यक्रमांच्या निमित्ताने शरद पवार आणि ajitpawar एकाच व्यासपीठावरही एकत्र दिसले. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नाकारली नाही. त्यांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गट एकत्र आले तर त्यात काहीच आश्चर्य नाही, मात्र अंतिम निर्णय सुप्रिया सुळे यांचाच असेल असे त्यांनी म्हटले. त्यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. आता या चर्चांवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पवार is the power असं मी नेहमी म्हणतो, त्यामुळे पवार परिवार अखंडित राहावा हीच आमची भावना असल्याचं त्यांनी म्हटलंय. पवार कुटुंब एकत्र येण्याबाबत सुरू असलेल्या चर्चांबाबत मला कल्पना नाही, मात्र पक्षाचं नेतृत्व करणारे नेते मंडळी जो निर्णय घेतील तो मान्य करायचा असतो, अशी प्रतिक्रिया खासदार निलेश लंके यांनी दिली आहे. तर खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयात आजही अजित पवारांचा फोटो आहे. याबाबत देखील निलेश लंके यांनी भाष्य केलंय. ते म्हणाले, पवार परिवार आमचं नेतृत्व करणारा परिवार आहे, त्यामुळे शरद पवार, ajitpawar आणि सुप्रिया सुळे यांचे फोटो माझ्या कार्यालयात आहेत. जरी आम्ही वेगळ्या गटात असलो तरी कुठेतरी एक स्नेह, जिव्हाळा आणि आपुलकीचं नातं असतं, म्हणून अजित पवारांचा फोटो माझ्या कार्यालयात आहे. पवार is the power असं मी नेहमी म्हणतो, त्यामुळे पवार परिवार अखंडित राहावा हीच आमची भावना असल्याचे ते म्हणाले.
शेवट प्रत्येक पक्षाला एक नेतृत्व असतं आणि त्या नेतृत्वाला ज्या गोष्टी राजकारणामध्ये निर्णय घेण्याचे अधिकार पूर्णपणे असतात. त्यामुळं आमच्या पक्षाचे आदरणीय पवारसाहेब असो, राष्ट्रवादी अजितदादा गटांचे दादा असो, जयंत पाटील साहेब असो, ह्या नेते मंडळींना ह्या ज्या कुठल्याही गोष्टीचा राजकीय निर्णय घेण्याचा तो पूर्णपणे अधिकार असतो. त्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्याच्या भूमिकेत राहायचं असतं. नेतृत्वाने कुठला निर्णय जर घेतला तो निर्णय चं समर्थन करायचं, त्याचं पालन करायचं, ह्या विचाराचा मी एक कार्यकर्ता आहे. शेवट पवार कुटुंब आहे, उद्या तुम्ही ज्या कुटुंबात राहता, तुम्ही या कुटुंबात राहता, उद्या मी माझ्या कुटुंबात असतो. आपण एखाद्या कुटुंबात ज्यावेळेस सदस्य म्हणून असतो, कुटुंबाचे कुटुंब प्रमुख हे त्यांच्या भूमिकेत असतात. पण कुठल्या कुटुंबातल्या मुलांना असं वाटतं का आपलं कुटुंब विभागलं जावा असं कधीच वाटतं. तुम्ही पाहिलं असेल एखाद्या कुटुंबात भावाभावात जर वाटण्या झाल्या तर त्यांच्या लहान लहान मुलांना असं वाटतं की आपल्या आईवडिलांनी चुकीचा निर्णय घेतला. आणि ज्यावेळेस सगळं एकत्र कुटुंब गुण्या गोविंदाने आनंदाने नांदत असतं त्यावेळेस त्या कुटुंबातल्या लोकांना प्रत्येकाला एक आनंद वेगळाच असतो. त्यामुळं ते परिवार आहे सगळ्यात महत्त्वाचा. परिवार पारिवारिक नातं, कौटुंबिक नात्यामध्ये राजकारणामुळं वितुष्ट निर्माण नाही झालं पाहिजे, ही माझ्यासारखी एक भूमिका आहे.